पुणे जिल्ह्यातील शिरूर पोलीस स्टेशनचा नव्याने हाती कार्यभार घेतलेले पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिरूर पोलीस स्टेशन येथे त्यांच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेतली त्यात पत्रकारांच्या अनेक प्रश्नोत्तरांबरोबरच अनेक विषयांवर साधक बाधक चर्चा झाली शिरूर पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्हे कमी करण्याबरोबरच जनतेशी चांगला संवाद साधत त्यांच्या समस्यांची यथायोग्य सोडवणूक करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं यापूर्वी त्यांनी चंद्रपूर गडचिरोली गोंदिया या नक्षलवादी भागात काम केले असून मुंबई शहर व पुणे शहर येथे कार्यभार सांभाळलेला आहे त्यांनी हाती कार्यभार घेताच फॅन्सी नंबर प्लेट विना नंबर प्लेट व वा अल्पवयीन वाहन चालकांवर कारवाया क्ला या पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय यावेळी नेमके काय म्हणालेत पोलीस निरीक्षक संदेश केंजळे याचा साडावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी पाहुयात आता आपण या सर्व ठिकाणी उपस्थित राहिलात त्याच्यामध्ये आपण जे सर्व शहराचे आणि इतर भागातले ग्रामीण भागातले जे प्रश्न मांडले त्याच्यावर अभ्यास करून नक्कीच त्याच्यावर अंमल करण्यात येईल आणि दिलेल्या सूचनाचं पालन करण्यात येईल साहेब मध्यंतरी बऱ्याच प्रमाणामध्ये या ठिकाणी शाळा कॉलेजच्या प्रसारामध्ये हे जे तुकागिरी वाढली होती बरेच तुमच्या समोर आता प्रश्न मांडले तर त्या संदर्भामध्ये आपण काय ॲक्शन मोडवायला आजपासूनच कामाला सुरुवात केलेली आहे आपलं जे पथक आहे ते पाठवलेलं आहे सोबत बीट मार्शल आहेत त्यांनाही त्या ठिकाणी पेट्रोलिंग करून शहरामध्ये बसस्टँडला आणि शाळा कॉलेज या ठिकाणी ते दे भेट देण्यासाठी सांगितलेलं आहे आपल्याला प्रत्यक्ष पोलिसिंग दिसेल रोडवरती भविष्यामध्ये आजपासून किंवा आल्यापासूनच सुरुवात केलेली आहे मी स्वतः फील्डवर उतरून त्याच्यामध्ये सहभागी शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दम मोठे ते आणि पोलीस चौकी त्या ठिकाणी तक्रारी दाखल म्हणजे घेत नाहीत त्यांना इथं यावं लागतं तर नाही त्या त्या, त्या संबंधित चौकीला जे अधिकारी अंमलदार आहेत त्यांना त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत की ज्या काही तक्रारी असतील तर त्या ठिकाणी घ्यायच्या आणि जर तेवढी मोठी सिरियस किंवा संवेदनशील असेल तर मग ते या ठिकाणी बाकी जर नॉर्मल तक्रारी आहेत त्या सर्व चौकीलाच घेण्यात येतील शिवराज चौकी बंद असते नाही आता शंभर टक्के तुम्हाला उपस्थिती दिसेल आता अधिकारी वाढवून नवीन अधिकारी दिलेले आहेत कर्मचारी संख्या पण वाढवून दिलेली आहे त्यामुळे तुम्हाला नेहमी आता मी रात्री गेलो त्या दिवशी पेट्रोलिंग दरम्यान तरी पण त्या ठिकाणी अंमलदार उपस्थित होते राहते सर्व सर्वसामान्य जनतेला जी अपेक्षा आहे त्या अपेक्षेला सर तुम्ही खरं उतरणार आहे का चालत माझ्या कामानिमित्त मी जास्त बोलणार नाही मी जे काय प्रत्यक्ष फील्डवरती काम करून दाखवेन आपल्याला त्याच्यावरनं शिरूर शहरातील पार्किंग व्यवस्था सुरळीत करण्यासाठी नगरपालिकेत नगरपालिकेशी करून पार्किंग करण्याचा विचार आहे आणि तो दिवाळीपूर्वी अंमलात आणण्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न काही ठिकाणी सी पुला, पुला सी कॅमेरे बंद आहेत आणि सत्रकमन पुला पुलाजवळ सुद्धा सी सी कॅमेरा पाहिजे त्यासाठी नगरपालिका आणि ग्रामपंचायत यांच्याशी संवाद साधून त्यांच्या प्रयत्नामधून किंवा त्यांच्या मदतीने आणि आमच्या प्रयत्नातून ज्या जेवढ्या लवकर लावता येतील सी सी टी व्ही कॅमेरे तेवढं लावण्याचा प्रयत्न केला जाईल आता काही ग्रामपंचायतच्या ठिकाणी सी सी टी व्ही आहे पण ते बंद अवस्थेमध्ये त्यांना वारंवार सूचना करून सुद्धा ते दुरुस्ती करत नाही त्यांना नाही टेक्निकल काय इशू आहे त्यांना विचारून काय मार्ग काढता येईल ते काढून चालू करत पैसे जे अडचणी आमच्याकडे नाही त्याला पैसे लागत नाही बसवायला पैसे लागतात बाकी मेंटेनन्सचा जो विषय असतो तो ज्यांनी बसवला हो असतो त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मध्ये असतं हो जामो ग्रामपंचायती लाखो हो रुपयाची सीसीटीव्ही बसवली हो त्यांना दुरुस्ती करायला सांगितली तर ते करत नाही तर सांगलं आमच्याकडे पैसे नाही नक्की विषय काय ते समजून घेतो म्हणजे त्याला सी सी टी ला काय झालं का डी व्ही आर खराब आहे का कॅमेरे खराब झाले नक्की तो विषय ग्रामपंचायतीला एक सी सी टी व्ही बसवणं कंप बंधनकारक करता येईल का ते आता मी सध्या जबरदस्ती नाही करू शकत की बाबा तुम्ही सुरक्षेच्या दृष्टीने आपण सर्वांना सर्व सर्व विनंती सर्व नगरपा आपली नगरपालिका म्हणा ग्रामपंचायत आणि स्वयंसेवी संस्था किंवा जी मंडळं वगैरे आहेत ते सर्वांना माझ्यातर्फे आव्हान राहील की आपण जास्तीत जास्त सी सी टी व्ही आपल्या गावामध्ये आणि शहरामध्ये बसवावे जेणेकरून सुरक्षित तर राहील आणि भविष्यात काय घडलं तर त्याला तपास करण्यासाठी आम्हाला मदत होईल श्रूमध्ये शुरु बऱ्याचशा मोटाराईंवरती ब्लॅक फिल्मिंग आहे पन्नात्तरच्यापेक्षा आणि नंबर पण असतात तो आणि प्रत्येकावर आता कारवाई सुरू सुरू करण्यात येईल की ज्या विदाउट नंबर प्लेट आहे आणि एकदम डार्क फिल्म आहे ज्या नियमानुसार आहे ते चालतील पण एकदमच डार्क आहे आणि नंबर प्लेट नाही त्यांच्यावर कारवाई सुरू करण्यात आली काही बोगस गाड्यांमध्ये तर प्रेस महाराष्ट्र शासन भारत सरकार असे पण बोर्ड आहेत ते खात्री केली जाईल की का आहे काय विषय येतो आणि जर तसं आढू आला तर ते संबंधित कारवाई केली जाईल आपल्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या आयुव धांद्यावरचं बसत असतात आपण काय विभाग ह्याच्यापूर्वी बंद होते आणि भविष्यातही बंद होते नाही सर असं नाही मला तुम्ही त्याचा अभ्यास करून सुरूला एक मार्गदर्शक असं म्हणजे कायद्याची अशी काही रचना करणार आहे हा आता सर्वप्रथम सर्वांशी आपल्याशी जनतेशी भेटून मी आता सर्व प्रश्न समजून घेतोय आणि त्याचा एक आराखडा तयार करणार आहे आणि त्याप्रमाणे जेवढं चांगलं काम करता येईल त्यासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार सर महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि दामिनी पथक होतं आपल्याकडं आता अधिकारी नाहीत महिला अधिकारी काय करतात महिला कर्मचारी नेमलेले आहेत त्याच्यामध्ये अधिकारी आता सध्या उपलब्ध नाही ते वैद्यकीय रजेवर हो आहेत पण नवीन अधिकारी येतील आता एक दोन दिवसात आल्यानंतर त्यांच्याकडे जबाबदारी सोपवली जाईल आणि कामाला सुरुवात सर आपण काय आवाहन करायला जनतेला जनतेला मी आवाहन करेन की आपल्या मुलांना जे अठरा वर्षाच्या खालील आहे त्यांनी आपली वाहने देऊ नये की त्यांच्याकडून अपघात होऊ शकतो किंवा वाहतुकीचा प्रश्न निर्माण होतो आणि जर त्यांच्यावर कारवाई झाली तर त्यांचं भविष्यात नुकसान होऊ शकतं म्हणून आपण आपल्या लहान मुलांना वाहनं कोणत्याही प्रकारे देऊ नये आणि त्याचबरोबर जे काय असतील वाचणीचे नियम ते सर्वांनी पाळावे म्हणजे कुणाला काही अडचण येणार